नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर दोन तीन दिवस काय व्हिडिओ बनवलेच नाही, तर तब्येत ठीक नव्हती, घरामध्ये वातावरण जरा थोडंसं खराब झालं होतं म्हणून काही व्हिडिओ बनवलेच नाही. तर माझं मनच नव्हतं व्हिडिओ बनवायला, म्हणजे टेन्शन होतं थोडंसं, म्हणून काही व्हिडिओ बनवलेच नाही तर दोन तीन दिवस. आज पण काही कामाला नाही, घरीच होते, बसले होते, म्हणलं चला बोलू तुमच्या संग. तर काल एका जाग्यावर गेलते मी, तर मला माझ्या परिस्थितीबद्दल थोडंसं बोलण्यात आलं. जाऊ दे, काय हरकत नाही, बोलले तर काय फरक पडत नाही मला, पण असं कोणाला बोलणं चुकीची गोष्ट आहे, मला नाही आवडत. गरिबी श्रीमंती ह्याचा मी कधी विचार करत नाही. समोरची व्यक्ती कशी आहे ना हे बघायचं, ह्याचा नाही कधी विचार करायचा. ती गरीब आहे, तिच्याकडे पैसे नाहीत, ह्या गोष्टीचा मी कधीच विचार नाही करायचा. आणि तुम्ही पण देवाच्या दयाने तुमच्याकडे आहे, तर आपल्या घरी आलेली व्यक्ती ती कशी आहे, तिच्याकडे काय आहे का नाही हे कधी नाही विचारायचं. घरी आल्यावर काय विचारायचं की तू जेवली का, चहा घेतेस का, हेच विचारायचं, बाकी नाही विचारायचं. त्याने काय होतं, तुम्ही पैशावाले आहेत, गरिबाला हा प्रश्न टाकता तुम्ही, पण ते मनाला लागतं, अरे ह्यांच्यापाशी काहीच नाही, गरिबाच्या मनाला लागतं ते. पण मनाने खूप निर्मळ आणि समंदर मनाचं असते गरीब परिस्थिती. एकदम एकदम तुम्ही कोणची पण कोणत्या पण गोष्टीमध्ये तुम्ही असं मोठेपणा हे दाखवता, हे ना गरिबाला काही फरक पडत नाही. त्यांना चार शब्दांना गोडीचे बोलले ना तरी ते बरं वाटतं. त्याच्यासाठी कोणाच्या परिस्थितीवर जायचं नाही. परिस्थिती काय आज ना उद्या बदलते, परिस्थिती एका जागेवर बसून राहत नाही, दिवस बदली होतो, पण माणसाचे शब्द ध्यानात राहतात आणि ते मनाला कुठंतरी खटकतात. खूप वाईट वाटतं त्या शब्दाचं की मला ही व्यक्ती अशी अशी बोलली. तुम्हाला काय माहिती गरीब परिस्थिती, तुम्हाला माहीत नाही, पण ॲक्च्युली तुम्ही ह्या परिस्थितीमधून तर बाहेर निघले असताना तरी पण विसरतात. विसरू नका, तुमचे पहिले दिवस आहे ना, खरंच विसरू नका तुम्ही. आणि असं गरिबाला ना खाली बघायला लागल ना असं बोलू नका. तुमच्या तोंडाला काही कोण हात नाही लावणार, पण एक असंच बोलते मी तुम्हाला, असं का म्हणता असं नाही म्हणणार मी, पण असं सहज एक बोलले तुम्हाला, कारण तुम्हाला कुठंतरी जाणवलं तसं. असं नाही जाणवू द्यायचं कधी, कुठंतरी दुःख लागतं मनाला, वाईट वाटत.